नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देवी लक्ष्मी ही धनसंपत्ती आणि समृद्धीची देवी मानली जाते. आपल्या जीवनात आर्थिक स्थिरता, शांतता आणि भरभराटीसाठी देवी लक्ष्मीची कृपा आवश्यक आहे. असं मानलं जातं की योग्य विधीने जपलेला मंत्र लक्ष्मी मनशांती देण्याबरोबरच धनसंपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव करतो. आणि आज आपण जाणून घेणार आहोत देवी लक्ष्मीचा असा खात खास मंत्र जो तुम्हाला आर्थिक उन्नतीसाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी मार्गदर्शक नक्की ठरू शकतो. चला तर जाणून घेऊया श्रीमंत करणारा देवी लक्ष्मीचा मंत्र. श्री लक्ष्मी म्हणजे जगत जगत आणि जगत म्हणजे लक्ष्मी. तुम लक्ष्मी संपूर्ण विश्वाची प्रेरक, तारक, मारक शक्ती आहे. या जगात धनाशिवाय कोणाचेही पाऊल उचलत नाही. धन बाजूला काढलं तर जीवन निरर्थक बनले बनले जाईल. राजा, महाराजा, साधू, संन्यासी, सबळ, निर्बळ, महाविद्वान, मूर्ख सर्वांनाच धन आवश्यक आहे. धन हे जीवन आणि निर्धन हेच मरण हे त्रिकालाबाधित सत्य आहे. दारिद्र्यामुळे सर्वच गोष्टींचा अभाव जाणवतो. अडीअडचणी, आजार, क्लेश, असंतोष, अशांतता, उदासीनता, निरुत्साह, अवकळा, शोक, संताप, प्रेमशून्यता, मनाची क्षुद्रता, अप्रसन्नता, धुसफूस, वृक्षारोपण, रडारड, द्वेष, फसवणूक, घातपात इत्यादी निंदनीय प्रकार, अमंगल प्रकार सर्वत्र दिसून येतात ते दारिद्र्यामुळेच. दारिद्र्यामुळे मनुष्यातील सद्गुण नाहीसे होतात, नीतिमत्ता लोप पावते, माणुसकी नष्ट होते, महत्वाकांक्षा कर्तबगारी लय पावते, शेवटी घोर अधपात होतो. दारिद्र्यामुळे, उपासमारीमुळे आणि बेकारीमुळे निराश होण्यापेक्षा जिद्दीने, नेटाने धनप्राप्तीसाठी प्रयत्न करणं अधिक श्रेयस्कर हो आहे असं सांगितलं जातं. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करे हा श्री संत तुकाराम महाराजांचा सल्ला नेहमी लक्षात ठेवावा. धर्मचारानेच अर्थ म्हणजेच पैसा मिळवावा. घामाचा पैसा नेहमी उत्कर्षावर नेणारा असतो, सुख समाधान देणारा असतो. आपला स्वधर्म तनामनाने काळजीपूर्वक आचरावा, त्यातूनच धनाची प्राप्ती होते. कारण लक्ष्मी चंचल आहे, शीलवानांकडेच राहणं तिला आवडतं. समुद्रमंथनातून ज्यावेळी ती उत्पन्न झाली त्यावेळी देवदानव तिची अभिलाषा बाळगून होते, पण न मागे त्याची रमा होई दासी. या तत्वाप्रमाणे लक्ष्मी ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी झाली आणि त्यांच्या पायाशी बसून राहिली. ती आपल्याकडे सुद्धा देवी लक्ष्मी यावी आणि ती टिकून राहावी यासाठी दहा प्रभावी महामंत्र या पुस्तकातून घेतलेला हा सोपा अनुभूत उपाय अ- अनुभूत उपाय बघूया. लक्ष्मी प्राप्तीसाठी दिव्य मंत्र पुढील प्रमाणे. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. हा असा मंत्र आहे जो दिव्य शक्तिमान मा मानला गेला आहे, जो सकाळ संध्याकाळ जप करावा. सुचिरभूत होऊन भक्तिपूर्वक अंतःकरणाने या मंत्राचा सतत स्मरण करावं. देवघरात भगवती देवी लक्ष्मीची प्रतिमा स्थापित करावी. सकाळच्या वेळी स्नानाधिकृत्य झाल्यानंतर लक्ष्मीची यथाशक्ती पूजा करावी. कामना प्राप्तीचा उल्लेख करून प्रार्थना करावी. नंतर लयबद्ध आवाजात, शुद्ध स्वच्छ आवाजात हा मंत्राचा जप करावा. कमीत कमी एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप करायला हवा. अधिक वेळा करा केला तर उत्तमच. या मंत्राने देवी लक्ष्मीची कृपा होते, मनोरथ पूर्ण होतात, श्रीमंती येते, सुखशांती लाभते, आरोग्य लाभतं, आरोग्य सुधारतंही, जीवन मांगल्याने परिपूर्ण होतं असं सांगितलं जातं. कारण देवी लक्ष्मी ही धनसंपत्तीची देवी मानली जाते. देवीच्या कृपेने जीवनात आर्थिक स्थैर्य आणि सुख शांती येते. अनेक भक्त पूजेद्वारे तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करतात, परंतु या विशेष मंत्राचा जप केल्यावर देवी लक्ष्मी तुमच्या प्रसन्न होऊ शकेल, तुमच्या आयुष्यात धनसंपत्तीचा वर्षावही करेल. या व्यतिरिक्त आणखी महत्त्वाचा मंत्र पुढील प्रमाणे. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा नियमित जप के केल्याने देखील देवी लक्ष्मी प्रसन्न होते. हा मंत्र सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. हा मंत्र केवळ धनप्राप्तीसाठीच नव्हे तर कुटुंबात सुख समृद्धी टिकून ठेवण्यास ठेवण्यासाठी उपयुक्त मानला गेला आहे. मात्र हे मंत्र जप कसे करावे? मंत्र जपासाठी शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशीची तिथी तिथीला जप करावा. मंत्र जप करण्यापूर्वी अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून मंत्र जाप केल्याने उत्तम फल फलदायी ठरू शकतं. कमळगठ्ठीच्या माळीनं तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. किमान एकशे आठ वेळा मंत्र जप करणं अत्यंत प्रभावी ठरू शकतं. या मंत्र जपाचे फायदे काय? तर घरात आर्थिक समृद्धी येते, व्यवसाय आणि नोकरीत प्रगती येते, मानसिक शांती मिळते आणि अडथळे दूर होतात, जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढते. धन्यवाद.